विरोध होताना दिसतोय. रुपाली पाटील यांनी तशा पद्धतीने फेसबुक पोस्ट केलेली आहे. एक व्यक्ती एक पद अशा पद्धतीचं निकष असले पाहिजे, त्यामुळे कुठेतरी तुमच्या नावाला ते आत्ताच विरोध करताना पाहायला मिळत आहे.
ताई समोर बघा.
याबाबतची सगळी माहिती विधान परिषद, राज्यपाल नियुक्त हे मला माध्यमांमधून समजते, पक्षाकडून कोणतीही माहिती नाही.
ताई कॅम लुक.
ताई समोर बघा.
ताई समोर.
आणि त्याच्या पुढचा जो तुमचा प्रश्न आहे तर त्याचं मला असं वाटतं त्याचं उत्तर आमच्या प्रवक्ता आहे, सिनियर आहेत राजलक्ष्मी भोसले.
ताई समोर बघून.
पण ताई, त्यांनी सांगितलंय की
ताई, तुमच्यावर टीका होत्या की तुम्हीच त्या बातम्या पेरल्या गेल्यात, अशी तुमच्यावर पण टीका होते.
निलेश मागे हो.
मी सांगितलं ना, आमच्या वतीनं आमच्या प्रवक्ते आहेत, सिनियर मेंबर आहेत आमच्या पक्षाचे, ते उत्तर देतील.
तुम्ही पण आरोप.
मला वाटत नाही याची काही उत्तर देण्यासारखे प्रश्न आहेत.
बर,
मग ताई,
पण
पण मग अशा पद्धती
पक्षातलीच
पक्षामध्ये तुम्ही एकच महिला दिसता असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. सगळे पद तुम्हालाच का?
अरे
मी तेच सांगितलं की हे जे काही प्रश्न आहेत ते मला तुमच्याकडून समजतात आहे, त्याच्यामुळे याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही.
ताई, त्यांनी फेसबुक पोस्ट लिहिली, तुम्ही फेसबुक पोस्ट वाचा.
कदाचित आमच्या महिलांची बैठक चालू आहे सकाळपासून, त्याच्यामुळे मी हे काही पाहिलेलं नाहीये.
बर, पण त्यांचं म्हण एक व्यक्ती हा
त्याची मी पाहते, माहिती घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्रतिक्रिया देते.
हा पण त्यांचं म्हणणं की एक व्यक्ती एक पद असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे दोन पदं आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीवर त्यांनी आक्षेप,
ताई सरळ थांबा ना कॅमेराकडे.
हा सगळा पक्षाचा विषय आहे. आमचे पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय दादा, आदरणीय प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल हे सगळे याबाबत निर्णय घेतील आणि मला वाटतं माझ्यापेक्षा प्रश्नांची सगळी उत्तर आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यातून दाखवतील.
ताई कॅम लुक.
ते स्वतः सुद्धा
Thank you.
ताई, तुम्ही मागणी केली आहे तुम्ही मिळावी म्हणून.
इच्छुक असल्याचं ते बोललं जातं. ते मी.
मी 2019ला खडकवासला विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी मागितली होती. ज्या दिवशी माझी मुलाखत होती माझ्याबरोबर 7 उमेदवार पक्षाचे होते. ज्या दिवशी मुलाखत होती त्या दिवशी मला प्रदेशाध्यक्षपद मिळालं होतं, म्हणून मला उमेदवारी नंतर घेता आली नाही. 5 वर्षाचं काम महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून केलं, फिरले आणि मी त्यावेळेस ठरवलं होतं की 2019मध्ये प्रदेशाध्यक्ष दिला म्हणून आपल्याला उमेदवारी साहजिकच मिळणार नाही, पण 2024ला आपण उमेदवारी मागू. त्या अनुषंगाने आम्ही सगळे खडकवासला मतदारसंघामधले ज्येष्ठ नेते असतील, आमचे पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, आम्ही सगळ्यांनी गेल्या 15-20 दिवसापूर्वी आदरणीय दादांची भेट घेतली.
म्हणजे थोडा माझ्या डोक्यात.
आमचं एक निवेदन आमच्या खडकवासल्याचे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून दादांना दिलं की खडकवासला हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घ्यावा आणि राष्ट्रवादीमधून एक चेहरा उमेदवार म्हणून द्यावा, अशी मागणी आम्ही आदरणीय दादांकडे केली आहे. याच्याबाबत दादा आणि इतर ज्येष्ठ नेते एकत्र सगळे बसून चर्चा करतील आणि तशा पद्धतीचा निर्णय आम्हाला कळवतील. धन्यवाद.